तर तुला माहीत असेल की जुनी सिरीज होती हम पांच नावाची, त्याच्यामध्ये एक कॅरेक्टर होतं की जे म्हणायचं "आंटी मत कहो ना."
हं, हं.
म्हणजे 40शी नंतर किंवा Menopause झाल्यानंतर स्वतःविषयी एक वेगळं फिलिंग जाणवतं, इन्सिक्युरिटी येते.
<laughs> हं.
तर तुला काय वाटतं की हा फक्त भावनिक बदल होतोय का शारीरिक हॉर्मोनल बदल मुळे भावनिक बदल जास्त होतोय Menopauseच्या बायकांमध्ये?
हं. I think aunty पण असं म्हणू शकतो की जे त्याचे काही पॅरामीटर्स आहेत ना, असं थोडंसं आपण मिडल एजला आलो आहे आणि आंटी सारखं दिसतोय असं जरा I think थोडं जड जात असेल ते.
<laughs>
आणि मग जसं तू नेहमी म्हणते की आंटी नको पण मावशी म्हणलं तर मावशी I think जास्त क्लोजर वाटतं आपल्याला आणि जवळच माहेरचं वाटतं असं म्हणून असेल.
<laughs> हो. अगदी.
पण म्हणजे अगदीच जसे शरीरामध्ये बदल व्हायला लागतात, वजन मे बी थोडं पुट ऑन होतंय, जो अगदी तरुणपणाचा तजेला आहे तो आता नाहीये, अशा काही जाणीवा एनिवेज व्हायला लागलेल्या असतात आरशात बघितल्यावर. आणि मग बाहेरनं कोणी जर आंटी वगैरे म्हणलं तर I think ते जोरात हिट होत असेल आणि त्याचा थोडा त्रासही वाटत असेल. आणि मग ती पंचलाईन सारखंच झालं ना ते आंटी मत कहो ना, की हा एनिवे सगळ्यांनाच तरुण दिसलं पाहिजे अशी इच्छा असते, that to थोडंसं बायकांना जास्त वाटत असावं, त्यातनं सुरू झालं असेल.
हो. <laughs>
पण I think menopause जसा जवळ येतो, थोडंसं आता 40, 45, 50च्या घरात आपण चाललोय, ही जाणीव थोडी त्रासदायक नक्की असणार आहे.